प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
हायवेपासून आम्ही राईट घेतलेला आहे आणि तिथून जवळपास तीस किलोमीटर रोड आहे आणि तो रोड एवढा चांगला नाही आहे, कच्चा रोड आहे थोडासा. खूप ठिकाणी मोठे मोठे खड्डे आहेत, तर वेळ लागू शकतो आपल्याला जायला. ठीक आहे. इथून आम्ही लेफ्ट घेतलेला आहे, सरळ जातो पाली दरवाजाकडे आणि लेफ्ट म्हणजे गुंजवणे गावाकडे, जिथून आपण ट्रेक स्टार्ट करू शकतो चोर दरवाजाकडे. काका, रस्ता चांगला आहे का पुढे?
अगदी व्यवस्थित आहे.
असंच आहे का कसं आहे?
असाच आहे.
खड्डे खड्डे?
नाही, खड्डे बिड्डे नाही.
हा, चांगला आहे का?
चांगला रस्ता आहे.
आम्ही अशी गाडी पार्क केली इकडे. इथे असं पार्किंग असे विशेष वेगळं नाही आहे तुम्हाला, असे हॉटेलच्या पुढे, घराच्या पुढे, असे कुठे पार्किंग करावी लागेल. ठीक आहे, असं स्पेसिफिक जागा नाही. मी गुंजवणे गावात आलेलो आहे. ठीक आहे, इथेच आम्ही ट्रेक स्टार्ट करणार आहे. इथं आपल्याला थोडंफार नाश्ता करायला भेटेल, पण जास्त असं काही खाऊ नका, कारण परत ट्रेक करायला अवघड जाईल. थोडंफार खायचं आणि परत ट्रेक करायला स्टार्ट करायचं. ओके, चला. मिसळ घेतलेला आहे मी. ठीक आहे, बघू शकता कसं आहे मिसळ.
मिसळची चव अशी एवढी खास नाही आहे, ओके ओके आहे, पण बुर्जी खूप छान आहे, तुम्ही खाऊ शकता. किरण, कशी वाटली मिसळ?
मस्त वाटली. अं, फक्त पावाची
कमतरता भासते.
कमतरता भासते, कारण की मिसळ.
अशा प्रकारे आम्ही ट्रेक चालू केलेला आहे पायथ्यापासून. जाण्याच्या आधीच दम लागतो मित्रांनो, काय करायचं सांगा.
अरे आम्ही आणखीन चार पाऊल चाललो जाईल.
ठीक. हा, इकडे पण पार्किंग आहे चांगली टू व्हीलरसाठी, मोठी पार्किंग आहे ते.
ट्रेकिंग सुरू कर की.
केलं की
हायकिंग ना, ट्रेकिंग म्हणजे.
हो. सुरुवातीला चांगला रोड भेटलेला आहे आम्हाला, एवढा पण खराब नाही, चांगला रोड आहे. पुढे बघा कसा आहे. रस्ता तर चांगला दिसतोय सध्या तरी, पुढे बघूया कसा. छान मस्त असं छान रिमझिम पाऊस पडायला लागलाय, छान वाटतं एकदम. सकाळी पोटभर नाश्ता केला, कळालं का, त्यामुळे आता चढायला खूप अवघड चाललंय. तर ट्रेक करण्याच्या आधी खूप कमी खावा, जास्त खाऊ नका, जेणेकरून तुम्हाला ट्रेक करायला सोपं जाईल. ठिकठिकाणी त्यांनी मार्किंग केलेली आहे अशा प्रकारे. ठीक आहे.
एक दीड किलोमीटर चाललं आहे चालत येऊन. समोर एक हॉटेल आहे छोटंसं. तर जर कोणाला चहा प्यायचं आहे, हे खायचं आहे, जे की मी म्हणाल की खाऊ नका, चहा पिऊन पुढे जावा, ते खाऊ शकता. हॉटेल पद्मावती असं नाव आहे. चहा वगैरे भेटेल आरामात, चहा बिस्किट ठेवलेले आहे. ठीक आहे. आणि मला वाटतं वर एक आणखी एक मोठं हॉटेल आहे, तर जाऊया तिकडे, बघूया कसं आहे ते. नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel travel with R J. आज आपण आलो आहे राजगडला. ठीक आहे, हा पुण्यावरनं साठ किलोमीटर येईल. मुंबई त्या माझ्या पाठीमागे तुम्हाला राजगड दिसत असेल, कळाल का? थोडं झूम करून बघा. ठीक आहे, तर आम्ही जवळपास एक एक दीड किलोमीटर ट्रेक पूर्ण केलेला आहे. ठीक आहे, एका ठिकाणी थांबलो आम्ही इथं फर्स्ट क्लास. रस्ता एवढा कठीण नाही आहे, तर आपण मला वाटतं हा इझी ट्रेक असेल, आरामात येऊ शकता. फक्त एवढं हे करावं लागेल तुम्हाला, लक्ष द्यावं लागेल की ट्रेक करताना सोबत ट्रेकचे शूज ठेवा, पाय घसरण्याचे चान्सेस भरपूर आहेत. पाऊस पडल्यामुळे चिखल झाला आहे ठिकठिकाणी. चला तर पुढं जाऊ. थोडं चालत आल्यानंतर इथे एक मोठं हॉटेल आहे, हॉटेल राजगड विसावा. ओके, हे आणखी चालू होते मित्रांनो, तर मला वाटते आणखी एक दहा दिवसामध्ये चालू होऊन जाईल. प्रगतीपथावर काम चालू आहे.
इथे खूप चांगली गोष्ट आहे, इथे एक बाकडं पण नाही बसायला. मला वाटतं ठिकठिकाणी त्यांनी बाकडे ठेवले बसण्यासाठी. अल्पाची विश्रांती घेऊ शकतो आपण जर घ्यायचं असेल तर, आणि परत ट्रेकला चालू करू. ही नंतर टाकलेली दगड आहेत, ठीक आहे, मे बी गावातल्या लोकांनी किंवा वन विभागाने टाकले असतील. तर यामुळे चांगला ग्रीप भेटतोय, आरामात चालू शकतो आणि स्लिप होत नाहीत पाय. तरी पण दक्षता घ्यायची गरज आहे, चालताना तुम्हाला खालीच बघावं लागेल, कारण खूप ठिकाणी मध्ये मध्ये स्काय स्पायकी आहेत दगडं, ज्याच्यावर पाय पडला तर दुखापत होण्याची शक्यता आहे. हा काय बरोबर आहे, बरोबर आहे. एक छोटीशी टपरी आहे इथं.
निसर्ग आपला सखा.
सगळ्यात महत्त्वाचं इथं बसायला आहे बरं का मित्रांनो. छान प्रकारे इथं विश्रांती घेऊ शकता. त्यांचं पण काही काही काका इथे काय काय भेटतं आपल्याकडे?
आपल्याकडे चहा, लिंबू सरबत, कॉफी आणि बिस्किट.
वा वा, तुम्हाला काय हवंय? लिंबू पाणी. छान विश्रांती घेतली किरण.
इकडनं रिस्क. हाय फ्रेंड्स,
सँटोस
मित्रांनो, व्यवस्थित विश्रांती घेतलेली आहे आम्ही.
खूप मला वाटतंय खूप चांगलं वाटलं बरं का बसून.
मित्रांनो, आम्हाला माहिती तुम्ही व्यवस्थित आहेत, आम्ही पण व्यवस्थित आहोत.
लिंबू सरबत.
<laughs>
खूपच जोरात आणि थंडगार हवा सुटलेली आहे. इथे थोडंसं थांबून मस्त प्रकारे फोटोशूट केला आणि परत ट्रेक करायला सुरुवात केली. आतापर्यंत आम्ही पन्नास टक्के डिस्टन्स कव्हर केलेला आहे. जी इंड्युरन्स लेवल म्हणू शकतो ती फाईव्ह आउट ऑफ टेन आहे. आतापर्यंत सगळा रस्ता म्हणजे ठीक होता, इझी होता. इथून पुढे जो असेल तो थोडासा कठीण आहे आणि त्यासाठी endurance level seven or eight out of ten लागेल. तर इथे थोडंसं थांबून आराम करून एनर्जाईज व्हायचं, एनर्जी गेन करायची, कारण पुढे खूप एनर्जी लागणार आहे. इथून रेलिंगचा सपोर्ट चालू झालेला आहे. ही ठिकाणी तुम्हाला असा रेलिंगचा सपोर्ट भेटेल, त्यामुळे रस्ता जरी कठीण असेल तरी रेलिंगमुळे थोडंसं इझी वाटेल आणि चांगला सपोर्ट भेटतो आपल्याला. अशी मी दोन तीन मुलं पाहिली जे बिना शूजची ट्रेक करत होती. तुम्ही आता करू नका, तुम्ही कंपल्सरी शूज वापरा, कारण ती मे बी रेग्युलर असतील किंवा ती गावातली मुलं असतील. ते परत थोडंसं थांबून आराम केला, विश्रांती घेतली आणि काय बघता बघता गड परत धुक्यामध्ये सामावून गेला.
इथून थोडंसं अवघड आहे, तुम्हाला दिसत असेल वरती जाण्यासाठी. ॲट ए टाईम एकच जण वर येऊ शकतो किंवा जाऊ शकतो. ठीक आहे, तरी पण ठिकठिकाणी खाचे केलेले आहेत आणि सपोर्ट पण दिलेला आहे रेलिंगचा, त्यामुळे एवढं अवघड जाणार नाही. थोडंसं अवघड ते आहेच.
नाही नाही, त्यांची वाट. प्रिया, तिकडे मध्ये काही नाही, सांभाळून ये. थांब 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 आहे प्रिया. One two three.
दम तर खूप लागतोय, पण घाम अजिबात येत नाही, कारण वरून मस्त असा थंडगार पाऊस पडतोय. मित्रांनो, ही जी फिलिंग आहे ना, ही फक्त गडावरच येऊ शकते, समजलं का?
काय बोला?
खरंच अवघड आहे म्हटलं, कळसुबाई अवघड वाटलं, हे बी अवघडच आहे.
तिथं फोटो घ्या ना, तिथं फोटो घ्या तुमचे. ठीक आहे, कुठे आहेस? मित्रांनो, तर आम्ही काय केलं आहे, आम्ही चोर दरवाजा आहे त्या मार्गे आम्ही वर चढलेलो आहे. रस्ता खूपच खराब आहे, खराब म्हणण्यापेक्षा थोडासा रिस्की होऊ शकतो. ठीक आहे, ॲट अ टाईम एक थोड्या वेळापुरता ॲट अ टाईम एकच जण जाऊ शकतो. तुम्ही बघितला असाल कसा रस्ता आहे तो, पण मजा आली, खूप छान वाटलं तुम्हाला. हा आहे चोर दरवाजा, समोर दिसतो तुम्हाला. यातनं आपण आत आतमध्ये जाऊ फर्स्ट क्लास आणि येऊ गडावरती. चला, चहाचा बेत चाललेला आहे. ए अजून एकदा आहे मित्रांनो, ए जोरात होऊ द्या अजून एकदा. पहिल्यापासून पहिल्यापासून कोण होती?
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
लवकर येणार नाही, मी आता लवकर जाणार आहे.
फायनली गडावर आलो. मस्त वाटतंय एकदम, खूप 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 छान. सगळीकडे धुकं पडलेलं आहे, थंडगार हवा चालू आहे, वरून रिमझिम पाऊस आहे आणि त्यात एक उफाळलेला चहा. काय सांगू, मस्त एकदम, खूपच छान वाटतंय, शब्दात सांगता येत नाही. छान मस्त. झुंजार व्यक्तिमत्व असलेले संतोष केंद्रे, ज्यांनी हवेने केस उडून जाऊ नये म्हणून टोपी घातली होती, त्यांचा आपण तलवारीचा खेळ पाहूया पुढेच. काढा ना फोटो. येथे राणी सईबाईचं समाधीस्थळ आहे आणि समोरच देवीचं मंदिर आहे. खूप मोठं मंदिर आहे, आतमध्ये खूप जागा आहे. हे राम एवं ईश्वरम म्हणजे रामेश्वराचं मंदिर आहे, म्हणजेच महादेवाचं मंदिर आहे. येथे आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि दर्शन घेऊन आम्ही बालेकिल्ल्यासाठी मार्गस्थ झालो आहे. तर इथून पुढे आम्हाला जवळपास एक ते पाऊण तास लागेल बालेकिल्ल्याला जाण्यासाठी. हा रस्ता पण थोडा कठीणच आहे, वेळ लागू शकतो. एक ते दीड किलोमीटरचा रस्ता आहे. मित्रांनो, राजगडचा प्रवास दोन भागामध्ये डिवाइड केला आहे. दुसरा भाग आवर्जून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तुम्हाला जर हा भाग आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू दुसऱ्या भागात.